आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे वनमाला मंगल कार्यालय या ठिकाणी स्वर्गीय आमदार बी डी अण्णा काळे यांच्या विसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली आळंदी देवाची यांचे सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. अण्णांचे निस्वार्थी कार्य आणि आंबेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेल्या योगदानाचे स्मरण करताना वळसे पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त केली. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली यांच्या सुश्राव्य कीर्तनाने कार्यक्रमाला भक्तिपूर्ण वातावरण लाभले. स्वर्गीय अण्णांनी डिंभे धरण, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, शैक्षणिक व आरोग्य सुविधा, आदिवासी जनतेचा विकास यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये मोलाची कामगिरी बजावली. त्यांचे जीवन म्हणजे संघर्षातून घडलेल्या यशस्वी वाटचालीचे प्रतीक आहे. त्यांच्या कार्याचा आदर्श नव्या पिढीला नवी दिशा देणारा आहे. यावेळी वळसे पाटील यांनी त्यांच्या आठवणींना व कार्याला विनम्र अभिवादन केले. यावेळी महाराष्ट्रातील प्रसिद्ध कबड्डीपटू विकास काळे, अंकिता काळे या पतीपत्नीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मान करण्यात आल्याने वळसे पाटील यांनी त्यांचे कौतुक करत सत्कार करण्यात आला. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, खेड तालुक्याचे माजी आमदार राम कणगे, विष्णुकाका हिंगे, हरिभक्त परायण पांडुरंग महाराज येवले, शहर सहकारी बँकेचे चेअरमन देवेंद्र शेठ अरुण गिरे, रवींद्र करंजखेले, जुन्नरचे आमदार अतुल बेनके, आंबेगाव पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे, अजय आवटे, जयसिंग काका काळे, अशोकप्पा काळे, निलेश स्वामी थोरात, भानुदास नाना काळे, सरपंच अश्विनीताई तिटकारे, ॲडव्होकेट मुकुंद काळे, वसंतभाऊ काळे, सखाराम काळे, माऊली अप्पा घोडेकर, किरण शेठ घोडेकर, सखाराम घोडेकर, रत्नाताई गाडे, रुपालीताई झोडगे, विनोद काळे सर, बाळासाहेब काळे, प्रसिद्ध निवेदक सतीश जाधव, प्रवीण दौंड, नरेंद्र काळे, ॲडव्होकेट मुरलीधर काळे, ॲडव्होकेट महेश काळे, निळूकाका होनराव, श्यामशेठ होनराव, विनायक काळे, उल्हास भास्कर, ननू काळे, संजय शिंदे, दशरथ शेठ थोर काळे, सुनील इंदोरे, मार्तंड काळे, निवृत्ती मंडलिक, किशोर वाघमारे, गौतम खरात, एपीआय किरण भालेकर, पश्चिम आदिवासी भागातील महिला नेतृत्व जनाबाई उगले, संतोष भास्कर, बाळ मुकुंद काळे, रामदास बवायाड, शंकर उगले, विजय काळे, आनंद काळे, जयवंत काळे, राजेश लांगी, पत्रकार विकास गाडे, निलेश कान्नव, सीताराम काळे, विलास काळे, अजित खिवसरा, कालिदास काळे, अविनाश काळे, सुनील दरेकर, शैलेश गायकवाड, संतोष काळे, रियाज शेख, हुसेनभाई शेख, प्रदीप घोडेकर आदींसह घोडेगाव व आंबेगाव तालुका पंचक्रोशीतील नागरिक, व्यापारी तसेच
सर्वांचे आवडते नेते, या तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय श्री बी डी अण्णा काळे, माजी आमदार माननीय रामभाऊ का रामभाऊ काटगे, माननीय शिवाजीराव आढळराव, देवेंद्र शेठ छोटे महाराज, अतुल शेठ येवले महाराज, उपस्थित बंधू आणि भगिनी, उशीर खूप झालेला आहे. जी चुळबुळ चालली आहे त्याच्यावरून लक्षात येत आहे की सगळ्यांनाच भूक लागलेली आहे, त्यामुळं मी जास्त वेळ काही घेणार नाही. परंतु आपल्या आवडत्या नेत्या अण्णांची आज ही स्मरण सभा आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिभक्तपरायण छोटे महाराज यांनी अतिशय सुश्राव्य असं कीर्तन या ठिकाणी केलं आणि आपल्याला एक जगण्याचा नवीन मार्ग दाखवलेला आहे. अण्णांच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. माझा आणि अण्णांचा पहिला परिचय एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अण्णा ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेला मी मुंबईला होतो शिकायला, परंतु आवर्जून अण्णांची भेट मी अधूनमधून घ्यायचा आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. अण्णांनी या तालुक्यामध्ये अनेक पदावर काम केलं. मग तालुका पंचायतचे सभापती, उपसभापती, शरद बँकेचे चेअरमन, त्याचबरोबर कारखान्याचे चेअरमन, आणखीन अशी अनेक पदं त्यांनी भूषवली, परंतु त्यांचा संपूर्ण फोकस हा या तालुक्याच्या विकासाच्या पाठीमागे होता. कांडगे साहेबांनी डिंभे धरणाचा उल्लेख केला. डिंभ्याच्या धरणाचा डी पी आर एकोणीसशे सदुसष्ट साली आला आणि पवार साहेब ज्या वेळेला आले होते भूमिपूजन करायला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये, त्यावेळेला बीडी अण्णा तालुक्याचे आमदार होते. मंचरला सभा होती, उंच असं व्यासपीठ होतं, त्या व्यासपीठावर मी उपस्थित होतो आणि या सगळ्या नेत्यांनी सांगितलं की डिंभ्याच्या उजव्या कालव्याची याच्यामध्ये तरतूद नाही, तर ती तरतूद थोडी करून द्या. तर ती तरतूद त्या ठिकाणी करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय झाला. मग उजवा कालवा हा झाला, पण धरण बांधायला किती वेळ लागेल हे माहीत नसल्यामुळं या तालुक्यामध्ये आपण नदीमध्ये अनेक प्रकारचे बंधारे बांधले आणि पाणी मिळायला आपल्याला नव्वद साल उजाडायला लागलं आणि त्याच्यामधून हा सगळा भाग आज सुजलम सुफलम झालेला आहे. मला घोडेगाव म्हटलं की घोडेगावची सगळी जुनी मंडळी आठवली की मग एक वेगळा आनंद होतो, कारण मंडळी सगळी मोठी मोठी. जसं मी नगर जिल्ह्यात सांगत असतो, नगर जिल्ह्यात एक एक नेता मुख्यमंत्री व्हायच्या लायकीचा आहे, पण ते आपल्या तालुक्याच्या बाहेर काही पाहत नाही, फक्त आपला तालुकाच पाहतात.
तर इथं तसं नव्हतं. थेट औप्यापासून तर खालपर्यंत, लाखनगाव देवगावपर्यंत या सगळ्या भागामध्ये समान विकास कसा होईल याची भूमिका.
आंबेगाव तालुक्यातील एक मार्गदर्शक नेतृत्व ज्यांनी त्यांच्या हयातीमध्ये संपूर्ण आंबेगाव तालुक्यातल्या प्रत्येक घराघराशी, प्रत्येक व्यक्तीशी जवळकीचा संबंध ठेवला, त्यांच्या विसाव्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वारकरी संप्रदायातील एक आदर्श नाव आबाबा छोटे माऊली महाराज, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यातील एक नेतृत्व ज्यांनी गेले पस्तीस वर्ष आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं असे माजी गृहमंत्री, माजी सहकार मंत्री, माजी ऊर्जा मंत्री सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील, देवेंद्रजी शहा, त्याचप्रमाणे माजी आमदार कानके साहेब, पांडुरंग महाराज येवले आणि सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी, कार्यक्रमाला बराचसा उशीर झाला आहे. अण्णांच्याबद्दल मी एवढं सांगेन, मी शालेय जीवनातून बाहेर पडलो, करिअर आणि उद्योगधंद्याला लागलो, मुंबईला गेलो आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा माझा गावाला येण्याचा प्रसंग यायचा तेव्हा तालुक्यामध्ये एक आदर्श नेतृत्व, एक आदर्श सज्जन आमदार आणि जे नेहमी सगळ्यांना मार्गदर्शन करायचे त्यांचा बी डी अण्णांचा माझा जवळून परिचय झाला. एकोणीसशे सत्याऐंशी साली जेव्हा मी माझ्या गावामध्ये आताचं जे हायस्कूल आहे त्या शिक्षण संस्थेची स्थापना केली, त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं तालुक्यातून दोन ज्येष्ठ नेते मला मार्गदर्शन करण्यासाठी होते. त्यामध्ये स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा आणि दुसरे सन्माननीय बी डी अण्णा काळे, हे दोघंही त्या दिवशी कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमाच्या नंतर जवळजवळ एक तास आम्ही तिघही चर्चा करत होतो, गप्पा मारत होतो. त्यावेळेला मला समजलं की ह्या तालुक्यामध्ये इतके मोठं उत्तुंग नेतृत्व एका बाजूला दादा, दुसऱ्या बाजूला अण्णा, अशा नेतृत्वानं ह्या तालुक्याची धुरा सांभाळली, या तालुक्याला एक मार्गदर्शन दिलं, त्या तालुक्याला एक दिशा दाखवली. आणि म्हणूनच आज ह्या धावपळीच्या जीवनामध्ये सुद्धा किंवा स्पर्धेच्या जीवनामध्ये, संघर्षाच्या जीवनात सुद्धा हा तालुका एक आदर्श तालुका, एक सुसंस्कृत तालुका म्हणून ओळखला जातो. अण्णांचा माझा नंतरच्या काळामध्ये दिलीपरावांच्या बरोबर प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक संघर्षामध्ये, प्रत्येक वाटचालीमध्ये काम करत असताना त्यांची पहिली निवडणूक असो, कारखाना उभारणीची काम असेल, आमची एन सी आर टी संस्था उभं करण्याचं काम असेल किंवा तालुक्यातल्या इतर काही संस्था उभे करण्याचं काम असेल, तर दिलीपराव आणि आम्ही दोघंही जरी फ्रंटला असलो तरी पाठीमागं मार्गदर्शन स्वर्गीय बी डी अण्णांचं असायचं. प्रत्येक कार्यक्रम म्हणजे अण्णांच्या बरोबर आम्ही अनेक भजनं, अनेक कीर्तनं पाहिली, परंतु गावागावाच्या यात्रा जत्रांच्या कार्यक्रमामध्ये, तमाशामध्ये सुद्धा जायलो, पण अण्णांची एक मिश्किल स्वभाव असायचा. ते प्रत्येक कुठल्याही प्रसंगाला एक चांगल्या पद्धतीने कधी कधी विनोदी झालर देण्याचं काम अण्णांनी केलं. कारखान्याचा चेअरमन असताना मी जरी चेअरमन असलो, अण्णा जरी संचालक आणि उपाध्यक्ष असले तरी त्यांच्याकडनं बरंचसं काही शिकायला मिळालं की लोकांशी कसं वागावं. आज मी सम समाजामध्ये वावरतो, लोकांमध्ये मिसळतो, प्रत्येकाला बरोबर चांगले संबंध ठेवतो, याचं कारण म्हणजे अण्णांनी मला दिलेली शिकवण. आणि म्हणून अण्णांचं हे पुण्यस्मरणाच्या निमित्तानं अनेक आठवणीला आज उजाळा येतो. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अण्णांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं अण्णांना परमेश्वर एक चांगली चिरशांती देईल अशीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.